नामदेव शास्त्री सानप कोण आहेत, ते याआधी कशावरून चर्चेत होते, त्यांच्यात आणि पंकजा मुंडेंमध्ये का संघर्ष झाला होता, पाहूया. याआधी काही वर्षांपूर्वी गडावरून वादात आलेले नामदेव शास्त्री पुन्हा आपल्या वक्तव्यानं वादात आलेत. मारेकऱ्यांची मानसिकता का समजून घेतली नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. मात्र पंकजा मुंडेंसोबतच्या वादानंतर कधीच राजकीय भूमिका घेणार नसल्याचं म्हणणाऱ्या महंतांवर अनेक प्रश्न नेत्यांनी केले. नगरच्या पाथर्डीत असलेल्या भगवानगडाचे ते महंत आहेत. भगवानगड हा वंजारी समाजाचं श्रद्धास्थान आहे. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी इथे गडावर लाखो लोक येतात. दोन हजार सोळाला गडावर राजकीय भाषण नको म्हणून त्यांनी पंकजा मुंडेंना विरोध केला होता. त्यावरून मोठा संघर्षही झाला. त्यावेळच्या व्हायरल क्लिपमध्ये महंत असलेल्या नामदेव शास्त्री यांच्या संवादावरून वादही रंगला.
गर्जे, मी नामदेव शास्त्री आहे, माझ्या मागे पण लोक आहेत. जरी तुम्हाला तुमचं नगरचं कळत असलं ना, तर मी फाडून खाईल एखाद्याला, इतकी ताकद आहे माझी.
अखेर पंकजा मुंडे यांना भगवानगडाच्या पायथ्याशी दसरा मेळावा घ्यावा लागला. दोन हजार सतराला भगवान बाबांचं गाव सावरगावात पंकजा मुंडे यांनी भगवान भक्तिगड स्थापन केला. तेव्हापासून पंकजा मुंडेंचा मेळावा सावरगावातच होतो.
मला एक साधा प्रश्न असा पडला की दोन हजार पंधराला भगवानगडाहून राजकारण करायचं नाही म्हणून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेपासून परंपरेनं चालत असलेला दसरा मेळावा शास्त्री बुवाने तो बंद केला. पंकजाला दसरा मेळाव्यासाठी गडाचे दार बंद केले. मग आज कोणचं कारण असं घडलं की ते दार पुन्हा राजकारणासाठी उघडले गेले? काय एक पंकजा एक स्त्री होती, एक आबला होती. मग न्यायाचार्यामध्ये न्याय देताना पुरुष आणि स्त्री याच्यात भेदभाव केला का?
गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या आरोपींवर निर्घृणपणे खुनाचा आरोप झाला. हत्येनंतर बाप तो बाप रहेगा सारखे बॅनर लागले. आमचा नाद करू नका म्हणून स्टेटस ठेवले गेले. त्याआधी आरक्षणवादात जातीला चिथावणी देणारी विधानं केली गेली. तेव्हा मौन राहणाऱ्या नामदेव शास्त्रींना हत्येच्या दोन महिन्यांनंतर जातीय सलोखा आठवला का, असे प्रश्न सोशल मीडियातून विचारले जात आहेत. आव्हाडांनी म्हटलंय की आपण धनंजय मुंडे वाल्मिक कराड टोळीची पाठराखण करणं हे भगवान बाबांच्या विचारांना तिलांजली देण्यासारखं आहे. मुंडे कराडच्या गुन्हेगारी आणि राक्षसी महत्वाकांक्षेसाठी उद्ध्वस्त समाजातील लोकांची यादी देतोय. त्या सर्वांना गडावर बोलावून चर्चा करा, म्हणजे कराड आणि मुंडे किती मोठे संत आहेत हे संपूर्ण जगाला कळेल.
खून झालेल्यांमध्ये मयत संगीत दिघोळे परळी, मयत काकासाहेब गर्जे परळी, मयत महादेव मुंडे परळी, मयत बापू आंधळे परळी, मयत बंडू मुंडे परळी. ज्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले त्यात महादेव गित्ते परळी, सहदेव सातभाई परळी, राजाभाऊ नेहरकर परळी. ज्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून आयुष्य उद्ध्वस्त केलं गेलं त्यात शिवराज बांगर बीड, बबनभाऊ गित्ते परळी, रामकृष्ण बांगर, विजयसिंह बांगर पाटोदा, करुणा मुंडे परळी, प्रकाश मुंडे नाथरा परळी, राजाभाऊ फड परळी. अशी इतर समाजाची यादी जोडली तर खूप मोठी होईल. त्या सर्वांना मी आपल्याकडे घेऊन येतो. त्यांच्या कुटुंबियांना वेदना देणारा कोण आहे हे आपण महंत म्हणून विचारणार का? धनंजय मुंडेनं लावलेल्या सलाईनपेक्षा धनंजय मुंडे आणि कराडमुळे अनाथ झालेली लेकरं, विधवा बायका, पोटची पोरं गमावणारे आईबाप, अपंग झालेले लोक, तुरुंगात पडलेले लोक यांचं दुःख फार मोठं आहे. ते महंत म्हणून तुम्ही समजून घेणार का?
नामदेव शास्त्रींचा इतिहास असा आहे की ते संत कमी आणि धनंजय मुंडेंचे राजकीय सल्लागार जास्त आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही आरोपीची पाठराखण करत असाल तर तो गडाची गडाचं अस्तित्व धोक्यात आणलेलं आहे. नामदेव शास्त्रींनी एवढं सांगावं, एका गडाचे दोन गड झाले कसे? पंकजा मुंडे तुम्हाला का चालत नाहीत? कायम राजकीय राहिलेले नामदेव शास्त्री, मी एक तुम्हाला सांगतो, भगवान बाबा नंतर या ठिकाणी सामाजिक कुणीच राहिलेलं नाही. याच्यामुळे भगवान बाबा गडासारखा गड या ठिकाणी एका जातीपुरता मर्यादित झाल्याशिवाय राहणार नाही. नामदेव शास्त्री म्हणत असतील गड त्यांच्या पाठीशी आहे, परंतु त्यांना आम्ही सांगतोय की मुंडेंच्या पाठीशी गड उभा करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि कायदा संतोष देशमुखच्या पाठीशी असणार आहे.
Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.